विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे exam guide या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्याकडून जो काही रिस्पॉन्स मिळत आहे त्याबद्दल आम्ही तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभारी आहोत. तुम्ही जे काही प्रश्न आपल्याला पाठवले त्याच्यावर आधारित याच्या अगोदरही एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जे तुम्ही काय आपल्या फेसबुक पेजला पाठवलेले क्वेश्चन्स आहेत त्याचे एक्सप्लेनेशन आन्सर या व्हिडिओमध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनल आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ हा मिस होणार नाही. आणि तुम्हाला जर का आपले एक्झाम गाईडचे व्हिडिओज आवडले असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या जे काही सोशल मीडिया असेल त्याच्यावर शेअर जरूर करा, आणि त्याचा नक्कीच तुमच्या इतरही विद्यार्थी मित्रांना फायदा होईल. जसं की तुम्हाला म्हटलं की याच्या अगोदर आपल्या विद्यार्थ्यांनी जे काही क्वेश्चन्स पाठवले त्याच्यावर आधारित याच्या अगोदरचा एक पार्ट बनवलेला आहे, हा त्याचा सेकंड पार्ट आहे. या पार्टमध्ये पण आपण पाहणार आहोत जे काही तुमचे एक्झाम ओरिएंटेड, जे काही अपकमिंग Talathi भरती किंवा MPSCचे जे काही तुमच्या स्पर्धा परीक्षात्मक जागा निघतील त्याच्यासाठी महत्त्वाचे प्रश्न या टॉपिकमध्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. हा तुमचा आपला भाग दुसरा प्रश्न आहे. प्रश्न पहिला काय आहे? 4 माणसे किंवा 7 मुले, 4 माणसे किंवा 7 मुले एक काम 29 दिवसात पूर्ण करतात. 12 माणसे आणि 8 मुले तेच काम किती दिवसात करतील? याच्यासाठी सरळ सरळ एक फॉर्म्युला आहे. पहिल्यांदा काय करायचं, 4 माणसे किंवा 7 मुले किंवा 29 दिवसात करतात तर 12 माणसे आणि 8 मुले तेच काम किती दिवसात करतील? याला काय करायचं माहिती आहे का, अशी 4 7 19 12 8, तर आपल्याला काय करायचं, तेच काम किती दिवसात पूर्ण करतील हे आपल्याला काढायचं. तर यावेळेस काय करायचं, वरचे जे काही दिलेले आहेत किंवा मध्ये दिले 4 7 आणि 29 यांचं सरळ सरळ मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं, गुणाकार करून घ्यायचं, भागिले काय करायचं 8 चौक 32 यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा आणि 12 7 84 ह्या दोघांची काय करा ॲडिशन करा. दोघांची ॲडिशन केल्याच्यानंतर तुम्हाला किती भेटतील 116. 116. आता यांना भागाकार द्या, 29 8चा भाग जातो, एक मिनिट, 29ला कितीचा भाग जातो, 29 8 ने 29ला 4चा भाग जातो, 29 चौक 16 दर्शे. नंतर मग काय झालं, 4 आणि 4 कटले तर किती झाले, किती उरला, 7 उरलं, म्हणजे 7 हेच काय झालं तुमचं आन्सर झालं. म्हणजे 4 माणसे आणि 7 मुले काम करायला 29 दिवस लागतात, तर 12 माणसे आणि 8 मुले तेच काम किती दिवसात करतील, तर ते किती 7 दिवसामध्ये कंप्लीट करतील. नेक्स्ट हे काय आहे, हा सरळ सरळ चेन रूलवर आधारित प्रश्न आहे. हे काय आहे म्हणजे काय, माणसं किती माणसं दिलेले आहेत तुम्हाला, म्हणजे टोटल किती काम करणार आहेत, Man, number of days, working hour म्हणजे किती तास काम करतील आणि वर्क किती होणार आहे, याच्यावर आधारित प्रॉब्लेम आहे. तर आता काय दिलेलं आहे आपल्याला, 16 माणसे आहेत, किती काम करतात, 1/4 काम करतात. किती, 1/4 किती दिवसामध्ये, 12 दिवसामध्ये करतात. तर राहिलेलं काम एक 1/4मधून जर का एक चार, टोटल 4 पार्ट आहेत, त्याच्यातून एक पार्ट गेला की किती राहिले, 3 पार्ट राहिले. म्हणजे 3/4 काम करण्यासाठी काय म्हणते, 12 किती दिवसामध्ये, 12 दिवसात करण्यासाठी लागणाऱ्या माणसांची संख्या किती ते विचारलं. आता हे 4 4 तर कटले, 12 12 कटले, 12 12 कटल्याच्यानंतर आपल्याला काय आता काय राहिलं, हे इकडले 16 2 16 3 48, म्हणजे टोटल त्यांना 12 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती लागतील, ते काय 48 दिवस लागतील. तर नेक्स्ट, ए आणि बी यांना एका कामासाठी 37 रुपये 50 पैसे देण्याचे ठरले. त्यांना का ए आणि बीला 37 रुपये 50 देण्याचे ठरले. ए ते काम 20 दिवसात पूर्ण करतो, बी 30 दिवसात करतो, तर सीच्या मदतीने ते काम 8 दिवसात पूर्ण करतात. तर सीला किती पैसे मिळाले? हा टाइम एकदम सोपा प्रॉब्लेम. यामध्ये काय करायचं, ए दिलेले, बी दिलेले, का ए किती दिवसामध्ये करतो, 20 दिवसामध्ये, बी किती दिवसामध्ये करतो, 30, आणि सी आपल्याला काढायचं किती दिवसामध्ये करतो. आणि तिघांनी जर का मिळून केलं ए बी सीने तर किती, 8 दिवसात करतात. मग याला काय LCM method use करायची. LCM method काय, तिन्हीचा LCM घ्यायचा, 20 30 आणि 8, 20 30 आणि 8चा LCM काय येतो, 120 येतो. 120 काय झालं त्यांचा LCM. मग काय करा, 20 गुणवले किती, 20 सक 120, 30 चौक 12 आणि 15 8 20 करायचे. तर मग काय झाले, टोटल किती झालं, तिघांनी ए बी सीने मिळून 15 करतात आणि ए आणि बी किती करतात, 6 अधिक 4 10 करतात. मग राहिले किती, 15 मधून 10 गेले तर 5, म्हणजेच काय झालं 120 भागिले 5, तो म्हणजे किती यायले ते, किती दिवसामध्ये कंप्लीट करतील, म्हणजे याची इफिशियन्सी किती येईल. आपल्याला काही डेज काही विचारले नाही, त्यांनी काय विचारले तर सीला पैसे विचारले नाही. त्यांनी डेज जर विचारले असले आपलं काय असते 120 भागिले 5 म्हणजे किती आला असतं आपला आन्सर, 24 आन्सर आला असता. आपला नंबर ऑफ डेज किती, सीने किती दिवस काम केलेलं आहे. मग त्यांनी काय विचारले आपल्याला, वेजेस विचारले. मग याच्यामध्ये काय करायचं, त्यांच्या कामाच्या इफिशियन्सीचा हा जो रेशो आहे 6 4 5 हा लक्षात ठेवायचा. आता मला सांगा, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, टोटल तिघांनी किती दिवसामध्ये किती म्हणजे 15, 15 काम केलेले, किती 6 4 आणि 5 ABCने टोटल काम किती झालं त्यांचं, 15 झालं. त्यांना किती रुपये पडले, 37.50 भेटायले, बरोबर.
तर मग काय करा, 37.50 म्हणजे 15 2 30 म्हणजे याच्या किती 2.5 म्हणजे याच्या अडीच पट आहे. मग याच्या अडीच पट आहेत आपल्याला काय विचारले, सीला किती पैसे मिळाले, सीला किती म्हणा, 5ला 2.5 न मल्टिप्लाय करा म्हणजे किती भेटणार त्याला 12.5 रुपये सीला भेटणार. आणि ते जर का एचे विचारले असते, एचे किती आहे, ह्याला 2.5 न मल्टिप्लाय करा किती येते, 6 2 12 आणि ते 15. आणि जर का बी विचारलं असतं किती आलं असतं, 2.5 गुणिले 4 म्हणजे 10 आला असतं. समजलं, फक्त LCM काढायचा आणि ते जे काही दिलेले काम आहे, जी काही खालची इफिशियन्सी ती इफिशियन्सी घ्यायची आणि त्याला जे काही येतील त्याच्यानुसार कॅल्क्युलेट करून टाकायचं. तुम्हाला त्याच्या प्रत्येकाची काय काही वेजेस येणार आहेत तेवढे तुम्हाला जे काही त्याला कामासाठी पैसे भेटणार आहेत ते भेटून जातील. नेक्स्ट, एक व्यापारी आपल्या मालावर 20% आणि 10%ची लागोपाठ सूट देतो. जर एक ग्राहक तो माल 108 रुपयाला विकत घेत असल्यास त्या मालाची अंतिम किंमत काय होती? आता मला सांगा यामध्ये काय करायचं, एक व्यापारी आहे, समजा त्यानं काय केलं 100 रुपये तो माल घेतला, त्यानं पहिल्यांदा काय केलं 20% सूट दिली, म्हणजे मायनस 20% झाल्याच्यानंतर किती आलं ते 80 झालं. मग पुन्हा त्यानं 10% दिलं, 10% कसं 10% 80 किती 8, 8 कमी म्हणजे किती झालं ते 72, 72 झालं. तर मग काय म्हणतं, जर एक ग्राहक, ग्राहक म्हणजे काय झाला, ग्राहक एकदम शेवटचा झाला, ग्राहकाने किती रुपयाला घेतला 72%, 108 रुपयाला घेतला, म्हणजे 72% म्हणजे किती झालं 108. तर आपल्याला काय विचारलं त्यांनी, मूळ प्राईस विचारली त्यांनी, अगोदरची किंमत म्हणजे 100% म्हणजे किती, याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 108 गुणवले 100 72, आता 72ला कितनं भाग जातो 12, 12 म्हणजे 12 सकम 72, 12 9 अष्टोदर्शे. मग पुन्हा याला आणखीन भाग जातो 3 दुने 6, 3 त्रिक 9, पुन्हा याला 2 9 50, तर मग आपल्याला किती आले 150. म्हणजे काय झालं, जी काय याची प्राईस होती ती किती होती 150 रुपीज, ही त्याची काय होती ओरिजिनल प्राईस होती. किंवा याला आपण दुसऱ्याही पद्धतीने करू शकतो, तुम्हाला सांगितलेलं डिस्काउंटची minus 20 minus 10 minus 20 minus minus काय 10 बाय 100, हे दोन हे शून्य कटला, हा शून्य, हा शून्य कटला, मायनस 30 प्लस 2 म्हणजे काय झालं मायनस 28, हे 100मधून मायनस करा तर किती येतं 72, म्हणजे 72ला मग किती, 72ला विकलं म्हणजे किती 108ला विकलं, तर 100ला म्हणजे किती, म्हणजे ओरिजिनल प्राईसला केवढ्याला झालं ते काय झालं 150. इथं कोणता फॉर्म्युला आपण यूज केला आहे, A plus B plus of AB by 100. म्हणजे काय करायचं, कधी पण दोन सक्सेसिव्ह डिस्काउंट असतील, दोन प्रॉफिट असतील, लॉस असेल, काही जरी असेल पर्सेंटेजमध्ये असेल तर त्यासाठी हा फॉर्म्युला यूज करायचा. नेक्स्ट, आता काय आहे हा प्रॉफिट लॉस. एक कापड व्यापारी काय करतो, मूळ किमतीवर विकण्याचे ठरवतो, दिली आणलेल्या प्राईजलाच विकून टाकतो, पण काय करतो 1 मीटर ऐवजी तो 80 सेंटीमीटरच मापून कपडा देतो. आता आपण कधी जर का कापड दुकानावर गेलो तर काय काय कापड व्यापारी काय म्हणतात आपल्याला, की आम्हाला पडलेल्या प्राईजलाच आम्ही तुम्हाला देतो आहेत, पण त्याऐवजी ते काय करतात आपल्याला मोजमाप करून देते वेळेस ते आपल्याला 100 सेंटीमीटर देण्याऐवजी काय करतात ते आपल्याला 80 सेंटीमीटर देतात. तर मला सांगा आपल्याला ते किती कमी देतात, 20 सेंटीमीटर कमी देतात. किती आणि आपले पैसे किती घेतात? 80वर. मग आपला जो काय आपल्याला हे झालेला आहे त्याचा नफा आपल्यासाठी तोटा आहे, पण त्यासाठी काय तो नफा 1/4. 1/4 म्हणजे काय झालं? 25% हा काय झाला त्याचा फायदा झाला. म्हणजे तो काय करतो याच्यासाठी सरळ सरळ काय करायचं, तो जो काय कमी देतो 100पेक्षा जो काय कमी देतो म्हणजे जी काय इरर 100 आणि 80तला डिफरन्स म्हणजे काय 20 देतो, आणि किती कमी देतो त्याला भागाकार करायचा, त्याला गुणाकार करायचा, त्याचं 100 न गुणायचं की तुम्हाला काय करायचं आपल्याला प्रॉफिट पर्सेंटेज भेटून जाईल. नेक्स्ट, तर काय दिलेलं आहे, 4 भावंडाचे सरासरी वय 12 वर्ष आहे. जर त्याच्या आईचे वय हे मिळवले गेल्यास सरासरी 5 वर्षांनी वाढते, तर आईचे वय किती? आता आईचे वय किती? आता मला सांगा, 4 भावंडाचं वय आहे किती? 12 आहे, म्हणजे काय झालं 12 चौक 36 झालं, एकाच ॲव्हरेज 12 आहे. त्याच्या आईचंही वय मिळवलं गेल्यास, आईचंही वय मिळवलं तर सरासरी किती होते? 5 वर्षांनी वाढते. पहिल्यांदा 12 आहे, त्यानंतर सरासरी किती होते? 17 होते, पण किती? 5 जणांची, 17 5 85. आता 36 आणि 85चा डिफरन्स म्हणजेच काय झालं तुमचं आईचं वय झालं. आता 85 मधून 36 जर गेले तर आपल्याकडे किती राहतात? 85 आणि 36, सॉरी 12 त्रिक 36 येते, 12 चौक 12 गुणवले 4 48 येणार, 48 येणार, ठीक आहे. आणि यांचं काय झालं नंतर सरासरी 5 न वाटले म्हणजे 17 झाली, 17 5 85, 85 आणि 48 यांचा डिफरन्स काय येणार आपल्याला? 48 एकोण 50 30 35 37, म्हणजे 37 वर्ष काय झालं आईचं वय झालं. तुम्हाला दुसरी एक शॉर्टकट मेथड, यामध्ये काय करायचं आता मला सांगा, 4 भावंडाचं 12 वर्ष वय आहे, जर आईनंही जर का आईचंही वय 12 वर्ष असलं तर काही चेंज झाला असता का? नाही. पण आईचं वय काय आहे, आईनं 12 वर्षाचं जर वयाची असली असेल तर काही चेंज झाला नसता, कारण चौघांचंही वय म्हणजे तुम्हाला माहिती किंवा ॲव्हरेजमध्ये जर सेम तीच संख्या ॲड केली, आता 12 वर्षे 12 जर ॲड केली तरी आपलं ॲव्हरेज तेवढंच राहणार आहे, काही फरक बसणार नाही. पण काय झालं, आईचं वय ॲड केल्याच्या नंतर काय झालं, 5 वर्षांनी वाढलं. 5 वर्षांनी वाढलं म्हणजे डेफिनेटली आईचं वय काय असणार, जास्त असणार. किती जास्त असणार? आईनं काय केलं, 5-5 वर्ष काय केलं, बाकीच्या चौघांच्या याच्यामध्ये पण ॲड केलं, म्हणजे 5 चौक 20, आणि ही तिच्या आईचे स्वतःचे एक 5, म्हणजे किती झालं 5 5 टोटल 25, म्हणजे 25 वर्षे आई एक्स्ट्रा वय आहे मुलांच्या ॲव्हरेज वयापेक्षा जास्त. मग टोटल यांची बेरीज किती आली, 37. तेच काय झालं आपलं आईचं वय झालं. नेक्स्ट, आता काय आहे, एक व्यापारात ए आणि बी एका निश्चित गुणोत्तरात नफा मिळवतात. हां, त्यांचं ए आणि बीचा एका त्यांच्या गुणोत्तरात त्यांचा नफा भेटत असतो. बी आणि सीच्या नफा आणि ए आणि बीच्या गुणोत्तर एवढा मिळतात. काय म्हटलंय, बी आणि सी जेवढे मिळवतात नफा त्याच्यात आणि ए आणि बीच्या गुणोत्तरा एवढा मिळवतात. जर एला किती भेटायले 2500 आणि सीला 3600, म्हणजे काय करायचं, एच्या ठिकाणी किती 2500, सीच्या ठिकाणी 3600. तर आपल्याला काय विचारलं, बीला किती रक्कम मिळाली. तर मग काय करा, सरळ याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन, बी इकडे बी गेला म्हणजे बी स्क्वेअर झाला आणि 2500 गुणवले 3600. आता मला सांगा हे सगळे स्क्वेअर आहे, 3600 पण स्क्वेअर आहे, 2500 पण स्क्वेअर आहे, बी पण स्क्वेअर, बी स्क्वेअर आहे. आपल्याला बीची व्हॅल्यू पाहिजे. मग काय याचं सरळ सरळ वर्गमूळ घेऊन टाका. तर बी इक्वल टू काय भेटणार आपल्याला, 25चा किती येणार 50 आणि 36चा किती येणार 60. तर याचं जर हे केलं 6 पंचे 30 म्हणजे आपल्याला किती भेटेल 3000. हे काय झालं तो आपल्याला जो काय भेटेल मिळालेली बीची रक्कम झाली. समजलं? I hope की तुम्ही जर व्यवस्थितपणे जर प्रश्न समजावून घेतले तर तुम्हाला अंकगणित काहीही अवघड जाणार नाही आणि तुम्ही नक्कीच येत्या अपकमिंग एक्झाममध्ये खूप चांगल्या प्रकारे स्कोअर करून तुम्ही तुम्हाला जे काही तुम्हाला अचीव करायचे ते नक्कीच करा. धन्यवाद.